सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आज आपण या निरोप समारंभासाठी एकत्र जमलो. आज मीच नाही तर आपण सर्वजण खूप भावूक झालेलो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्यापासून सुंदर मटकी बनवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला घडवले. शाळेतील या सुंदर आठवणी कायम आमच्या हृदयात राहतील. शिक्षकांनी शिकवलेले शिकवण, मित्रमैत्रिणींसोबत घडलेले सोनेरी क्षण आणि इथला प्रत्येक अनुभव आपल्याला पुढे मोठे होण्यासाठी मदत करेल. आयुष्यात कोणतीही अडचण असल्यास आपला आत्मविश्वास आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर आपण यशस्वी होऊ. शिक्षकांचे ते धडे जीवनात मार्ग दाखवणारे, त्यांच्या धड त्यांच्या संस्कारांनी आपण होऊ उजळणारे, आपण होऊ उजळणारे. Thank you.